नमस्कार, HSC मराठी या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. बोर्ड परीक्षेमध्ये मराठी विषयाला जास्तीत जास्त मार्क्स मिळवण्यासाठी अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता यावेत म्हणून लाल बटन प्रेस करून सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर सेट करा, म्हणजे तुम्हाला लगेचच नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन येईल. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे यांच्याकडून 12वी बोर्ड पेपरचा जो नवीन फॉर्मॅट आलेला आहे त्यामधील विभाग पहिला आणि दुसरा आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितला. आता आपण बघूया विभाग क्रमांक 3, जो आपल्याला कथा या साहित्य प्रकारावर बोर्ड परीक्षेला सोडवायचा आहे, तो कसा सोडवायचा आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघूया. तर हा जो कथा हा साहित्य प्रकार आहे हा आपल्याला 10 मार्कासाठी सोडवायचा आहे आणि यामध्ये अपेक्षित कौशल्य कोणते आहेत हे पण आपण बघूया. तर कृती क्रमांक 3 अ मध्ये तुम्हाला कथा या साहित्य प्रकाराचा परिचय हा जो पहिला पाठ पाठ्यपुस्तकात दिलेला आहे त्या पाठ्यपुस्तकावरचा उतारा तुम्हाला येणार आहे आणि हा उतारा 120 ते 150 शब्दात तुम्हाला त्या कृतीपत्रिकेत दिला जाईल आणि त्यावर आधारित तुम्हाला अ मध्ये कृती येणार आहेत. आता कृती क्रमांक 3 अ मध्ये तुम्हाला पहिला जे सोडवायचं आहे त्यामध्ये 1 आणि 2 छोटे असणार आहेत, ते आकलन कृतीवर आधारित असणार आहेत. आता या आकलन कृतीमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी एकतर आकृत्या दिल्या जातील किंवा एका वाक्यात उत्तरे लिहा अशा एक एक मार्काच्या 2 कृती तुम्हाला येणार आहेत, त्या तुम्ही सोडवायच्या आहेत. आणि 2 मध्ये तुम्हाला आकलन कृतीवरतीच कृती सोडवायची आहे, पण तुम्हाला वैशिष्ट्ये विचारले जातील 2 मार्काची किंवा घटक विचारले जातील, ते तुम्हाला सोडवायचे आहेत. म्हणजे एकूण 4 मार्कासाठी हा अ भाग आणि त्यासाठी तुम्हाला उतारा दिलेला असेल कृतीपत्रिकेत, तो तुम्ही सोडवायचा आहे. त्यानंतर आ भाग बघा. आ भागामध्ये तुम्हाला पाठ्यपुस्तकात ज्या 2 कथा दिलेल्या आहेत, एक शोधकथा आणि दुसरी कथा जी आहे घडी कथा, या दोन्ही कथावर आधारित हा कृती क्रमांक 3 आ भाग तुम्हाला सोडवायचा आहे. आता या आ मध्ये 1 नंबरला तुम्हाला काय सोडवायचे आहे, तर तुम्हाला शोध या कथेवर आधारित एकतर स्वमत कृती सोडवायची आहे किंवा दुसरी जी कथा आहे घडी या कथेवर आधारित स्वमत कृती सोडवायची आहे. म्हणजे दोन्हीपैकी एक स्वमत कृती तुम्हाला सोडवायची आहे आणि ती 3 मार्कासाठी तुम्हाला सोडवायची आहे.
आणि ह्या आ मध्ये 2 तुम्हाला काय विचारले जाईल तर 2 विचारले जाईल तुम्हाला अभिव्यक्ती कृतीवर आधारित. आता शोध कथेवर आधारित अभिव्यक्ती कृती सोडवा किंवा गडी या कथेवर आधारित अभिव्यक्ती कृती सोडवा अशी कृती तुम्हाला दिली जाईल. तीही कृती तुम्हाला 3 गुणांसाठी सोडवायची आहे. म्हणजे या ठिकाणी तुमच्या लक्षात येईल की तुम्ही कोणतीही एक कथा केली, म्हणजे एकतर शोधकथा किंवा गडी कथा जरी केली तरी तुम्ही स्वमत आणि अभिव्यक्ती सोडवू शकता. म्हणजे 6 गुणांचा हा आ भाग तुम्हाला सोडवता येईल. म्हणजे एकूण अ भाग 4 गुणांसाठी आणि आ भाग 6 गुणांसाठी असे हे एकूण कथा या साहित्य प्रकाराचे 10 गुण आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.